अयोध्येत साकारण्यात आलेल्या भव्य श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यात आज प्रभू रामचंद्राची बालविग्रह स्वरूपातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असतानाच देशभरात अक्षरशः दिवाळी साजरी होत आहे. पंढरपुरात देखील सारे रस्ते भगवामय झाले असून तरुणाई रामनामाच्या गीतांवर जल्लोष करताना दिसून आली. आज श्री विठ्ठल मंदिर परिसरात देखील मोठा जल्लोष होताना दिसून आला. भव्य रामप्रतिमेचे पूजन माजी आमदार प्रशांत परिचारक व सौ सीमाताई परिचारक यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गाण्यावर तरुणाई जल्लोष करीत असताना माजी आमदार प्रशांत परिचारक हेही यात सहभागी झाल्याचे दिसून आले.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.